चा ज्योत, गुरु म्हणजे जीवनाचा आधार, गुरु म्हणजे जीवनाचा साकार. यासाठी गुरु करायचा आहे. हा, म्हणून गुरु करत असताना जसं म्हटलं जातं, गरम चहा जर पिली तर तोंड जळतं. आणि जर विचित्र गुरु जर जीवनात जर आला, आज तर सगळ्या गुरुला नमनच आहे, विचित्राला बी नमनच आहे बरं का. आजची व्यास पूजन आहे. पण या पर्वकालावर पुनश्च सांगतो, गुरु जर जीवनामध्ये सानिध्यामध्ये पकड जर आला तर नक्कीच नौका पार झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून करताना जसं मागच्या वेळेस आम्ही उदाहरण दिलं, चंद्रभानला जवळजवळ दीड ते दोन हजार आग्या मोहळाची माशी चावली आणि डॉक्टरला कमीत कमी दीड ते दोन घंटे त्या मधमाशी की जो कांटा रहता है वो निकालने के लिए बहुत समय चला गया. लेकिन इसको जब जब मासी ने काटा है ना, तब तब इसको नाजी दिखाई. ये भगवान सानिध्यात.
चैतन्य कानिफनाथ भगवान की जय.
किती संघर्ष किती संघर्ष जीवनात येऊ दे.
हर हर महादेव.
बाप स्वर्गवासी झाला, पुढं काही दिवस जात नाही तर पॅरलेस झाला, पॅरलेस जात नाही तर लगे डुकरानं पडलं. हा, अरे जीवनात लई डुकर येणार आहे तुमच्यावाल्या. तुम्हारे जीवन में बहुत सारे सुअर आने वाले हैं और जाने वाले हैं. सुअर को देख के नहीं चलना है, अपना रोड नाप के चलना है. नाही कळालं? अरे डुकर म्हणजे कोण? जे रस्त्यात उकरून ठेवी ते. डुकराचं काम काय?
उकरून ठेवणं, घाण करणं.
मग त्या घाणीवर ही मात करून जाण्याचं काम जो गुरु शिकवतो त्याला सद्गुरू असं म्हणतात.
चैतन्य कानिफनाथ भगवान की जय.
नाथ भगवान.
म्हणून या जीवनरूपी भवसागरामध्ये तरत असताना अनेक अनुभव या या भूमीमध्ये, या धारणखेडा नगरीमध्ये नवे नवे आपण अनुभवलेले आहे. आणि हे अनुभवत असताना अनेक तुम्ही सर्व नाथ भक्त या ठिकाणी आहात, तुम्हाला नवीन सांगायची काही गरज नाही. पण बाबा सांगतात, ऐका, जो माझ्या नेमा बाबा पडेल त्याच्या कामा. तुम्हाला नेम असला पाहिजे. तुम्ही नेमात असले तुमचं काम नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी
या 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 मध्ये इकडे सारखा बाकी थोडस पुढे पुढे या ना पुरुषांना थोडी जागा द्या.
जसं.
या पुढे जागा आहे, सारखा जागेवर थोडस आपलेच सगळे गुरुबंधू.
छोटी वही दाखव.